ते त्याचे मुळं गेलेले आहेत, ते मुळं आपल्या कामाचे. जितके जास्त जमिनीमध्ये जिरे, जितके जास्त कचऱ्याचं म्हणा पिकाचे बुडखे आपण जमिनीने देऊ, तितकी तुमची जमीन सुपीक होईल. सुपीक होण्यासाठी काय लागेल? का मुळ्या दिल्या का होईल? जेवढ्या मुळ्या होईल तेवढ्या तुमच्या जमिनीला सूक्ष्म छिद्र पडते, त्याच्यातून तुमचा जमीन पाणी धारण क्षमता खूप वाढते, पाण्याची पातळी वाढते. दुसरी गोष्ट, त्याच्यापासून ते सडल्यानंतर कर्ब मिळतो, जमीन सच्छिद्रता होते आणि त्याच्यातून नायट्रोजन जे काही आपल्या पिकाला लागते ते सगळं आपण नैसर्गिक घेत आहोत. आता आपण विकत टाकतो. दोनशे रुपयाची अडीचशे रुपयाची युरियाची थैली घ्यायची म्हटलं तर किती दुकान फिरायला लागत आहे? फिरायला लागत आहे का? माझं तीन एकर क्षेत्र आहे बघा, आपण जाऊ तिथे तेव्हा घ्या चल. तीन एकर क्षेत्रामध्ये मला आतापर्यंत खत लागलं चार. पारंपरिक किती लागलं?
कमीत कमी बारा हजार.
बरोबर. किती बॅगा बसल्या माझ्या? आठ बॅगा. एस आर टी खर्च करणे म्हणजे उत्पन्न घेणे हा आपल्या डोक्यातून पहिला विषय. तुम्ही माझ्या शेतात येणार, माझं उत्पन्न तुम्हाला चांगलं दिसणार, अजिबात त्याच्याकडे पाहायचं नाही. तुम्ही बघायची आपली सरासरी खर्चाची. मी माझ्या शेतात यायचं काय पाहायचं तर उत्पन्न पाहायचं नाही. मी ट्रॅक्टर चालवलेला आहे का, मी त्याच्यात डवरणी केलेली आहे का, मी त्याच्यात निंदन केलेलं आहे का. मी पाच वर्ष झाले करत आहोत, तुम्ही पाच वर्षात वेळ आपल्याला ओळखू यायलाच पाहिजे, कारण जुने बुडके ते तुम्हाला मिळायलाच पाहिजे. ते बघायचं आहे. मला पंधरा क्विंटल होते, मला बारा क्विंटल होते, याच्याशी काहीही आपलं घेणं देणं नाही. आणि परत याच्यामध्ये एकही रुपया कोणाचा लोभ नाही, एकही रुपया कोणाला आपल्याला देणे नाही घेणे नाही. आपली शेती फक्त आपल्या मनात. फक्त काय करायचं आहे, मी तुम्हाला कधी लागणार आहे, मी तुम्हाला फक्त लागणार आहे तणनाशकाचं जेव्हा तुम्ही नियोजन करता तेव्हा. यावर्षी प्रॉब्लेम झाला मे महिन्यात, एप्रिल मध्ये पाऊस आला, मे महिन्यात पाऊस, शंभर टक्के लोक असे खुश झाले का आता आपलं तणनाशक होऊन जातं.
ओम. असा मोबाईल पकड हम्म आणि तिथे जाऊन.
बोलू नका. शंभर टक्के लोक असे खुश झाले की आपलं मे महिन्यातच तणनाशक झालं म्हणजे आपलं जूनच्या सुरुवातीलाच ओपन करता येत, म्हणजे आपण ओके झालो. जेवढे जणांचे फोन येते तेवढ्या सांगतो मारू नका आपण आता असंख्य फोन येईल. आणि मग एक फोन चालू झाला जून पासून, साहेब दोनशे मारलं, अडीचशे मारलं, तण नाही, तण मरेल कसं? पाणी जरी आला, टेम्परेचर थोडं कमी झालं होतं, टेम्परेचर तेच होतं पाणी त्या टेम्परेचरमध्ये तुमचा तणनाशक काम करणार नाही.
बस असाच मोबाईल पकड, काहीच नको करू. असा या इकडे हाताने नाही का. हम्म मग तिथं जाऊन आहे ना, त्याचा चेहरा व्यवस्थित आला पाहिजे.
ह्या साध्या साध्या गोष्टी जर आपल्या डोक्यात घेतल्या तर आपल्याला कुठलीच अडचण येत नाही.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे तुम्ही मजुराकडून
आणि दोन तीन लोक दिसले पाहिजे.
ट्रॅक्टर पासून काय ट्रॅक्टर माझ्यापासून ट्रॅक्टरचे सगळे साहित्य आहे, तरी मी त्याची चर्चा करतो की ट्रॅक्टर याच्यापासून घेऊन त्याचा वावर नेऊ नेऊ त्याचा जवळ घेऊन जातो, आपल्याला काही घेणं नाही, माझं पण का माझा ट्रॅक्टर जर माझ्या शेतात येत नाही, मग तुमच्यापाशी ट्रॅक्टर तुम्हाला ट्रॅक्टरची गरज पडायला पाहिजे का? नाही पडायला पाहिजे. पण आपली मानसिकता अशी झाली का निंदलं नाही हवा खेळत नाही, डवरलं नाही ऑक्सिजन जात नाही, माहीत नसताना आपण मत व्यक्त करण्याची जास्त.
गॅस गॅस निघत नाही.
हो, आता दुसरं एक कोणा कृषी विभागाचं खूप महत्वाचं धोरण आहे त्याच्यात.
वरात लागते गॅस निघत.
आता तुमचं वय सत्तरच्या जवळपास आहे, तुम्ही कृषी विभागात जेव्हा असेल समजा बीएससी झालं, तुम्ही जेव्हा पुस्तक शिकले असेल तर आता याचं वय जे आहे ह्या भाऊचं, हा सुद्धा त्याच पुस्तकात शिकलेला, याच्या पुस्तकात बदल झालेला अनुभवानुसार बदलला का? ते एकच धोरण त्याने ठरवलेलं आहे, कोण नांगरणी करा कोश मारा, अरे कोश लागेल ना जमीन. त्याच्यामुळे कृषी विभागाचं ऐकून आपण दुसरी गोष्ट एस आर टी मध्ये आपल्या दिशेचं महत्व नाही, उत्तर दक्षिणच पाहिजे, पूर्व पश्चिम पाहिजे. आपल्या शेताचा पाणी कोण्या साईडने निघून जाते, निचरा कुठे? पाणी आपल्या शेतात जमा भाव नाही. आपलं शेत समजा एखाद्याचं शेत असं आहे तिरपा तिरपे बेड पडा, आपल्याला प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला तिथे काही वाहनच कोणतं घालले नाही.
सर, शेतातले उताराले आडवे करावं लागेल की?
हा, उताराला आडवा करा, पाणी जेव्हा हा कृषी विभागाचा विषय आहे.
हो.
हम्म पाणी अडवा, पाणी जेव्हा ही मन होती द्यायची, एवढे ढगफुटी सारखे पाणी ते तुमचं बेड तरी राहते का? बांध नाही राहत. एका घंट्यात किती मिनिट पाणी पडते?
ते उताराशीच असतं मग.
बिलकुल पाणी उतरून गेलं पाहिजे आपल्या शेतात.
पाण्याचा निचरा झाला, पाणी वाहून गेलं.
बेड कशासाठी आहे? आपण जे म्हणतो का आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो का बेडवर लागलो तर पाणी नाही. आपला बेड जेव्हा पाणी येते, खूप पाणी पडत आहे, तेव्हा जेवढं पाणी त्या बेड सामावतो तेवढं घेतो, बाकी सगळं सोडून देतो. जेव्हा कमी पाणी पडतो, दुष्काळ पडतो, पंधरा पंधरा आता पाण्याची उघाड, त्या टायमात बेड आपला ओलावा होतो. तुम्ही एप्रिल मेच्या उन्हामध्ये माझ्या शेतात आहे, एप्रिल मेच्या चप्पल काढून चाला आणि बेड तुम्ही स्वतः फोडा, तुम्हाला ओल भेटणार. ते तुमच्या शेतातही भेटणार, पण ते त्याच्या एक दोन वर्ष तुम्हाला त्याच्यात जावं लागेल. आपण पहिल्याच वर्षी डायरेक्ट निर्णय किंवा पहिल्याच वर्षी समजा या वर्षी एस आर टी केली.
समोर माझी जमीन मिळाली. ही झाली आपली एस आर टीची माहिती. आता आपण जे आम्हाला कार्यक्रम दिला तो करून घेऊ आणि मग त्याच्या समोर त्या मुद्द्यावरती जसं मला सांगताय, मी एक शेतकरी म्हणून सांगत आहे, मी एक टीचर म्हणून सांगत नाही.
बात करा.
फोन आलते.
कोणाला का?
हो.
त्यांचं जोडता जोडताच आपलं बिल्डिंग.